सर्वांना रामराम, नमस्कार आणि जय शिवराय. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपला व्हिडिओ येत आहे. कामामुळे व्हिडिओ तयार करण्यासाठी वेळ मिळत नव्हता, तर आता आपला व्हिडिओ येत आहे फायनली. जसं की आपल्या सर्वांना माहीतच आहे की स्वराज्य सेवा प्रतिष्ठान गडकिल्ले, ऐतिहासिक वास्तू, ऐतिहासिक मंदिरे, पायविहीर बारव अशा ठिकाणी स्वच्छता मोहीम घेत असते. त्यापैकी आज आपण रिद्धपूर येथील सासू सुनेची विहीर म्हणजेच केशव विहीर या ठिकाणी स्वच्छता मोहीम घेणार आहोत. तर ही आपली स्वच्छता मोहीम नवीन मराठी वर्षानिमित्त ठेवली होती, जी 7 एप्रिल 2024 रोजी पार पडली. तर आम्ही निघालो परतवाड्यावरून रिद्धपूरला. या मोहीमला वेगवेगळ्या ठिकाणाहून मावळे आणि रणरागिणी आल्या होत्या. त्यांची संख्या 65 इतकी होती. तर आपण लवकरच पोचणार आहोत रिद्धपूर येथे. ही सासू सुनेची विहीर रिद्धपूरच्या बाहेरच्या दिशेला आहे, जी तिवसा रोडच्या बाजूला आहे. तर याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण विहिरीचा इतिहास देखील जाणून घेऊया आणि रिद्धपूरचा काही इतिहास जाणून घेऊया. तर जे या चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा आणि ऑलवर करा, म्हणजे आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि हो, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. श्री क्षेत्र रिद्धपूर ही महानुभाव पंथांचीच नव्हे तर मराठी वाङ्मयाची सुद्धा काशी आहे. या भूमीमध्ये मराठीतील पहिला हस्तलिखित आद्यग्रंथ लीळाचरित्र लिहिला गेला आहे. या ठिकाणी लीळाचरित्रासह स्मृतिस्थळ, गोविंदप्रभू चरित्र, दृष्टांतपाठ, सूत्रपाठ, मूर्तिकारांसारखे ग्रंथ लिहिले गेले. मराठी सरिता जेथे उगम झाली ही तीच पावनभूमी आहे. मराठी वाङ्मयाची पंढरी आहे. यामुळे प्रत्येक लेखकाने, साहित्यिकानेच नाही तर प्रत्येक मराठी माणसाने या मातीचा बुक्का मस्तकावर लावावा व या पवित्र ऐतिहासिक मातीवर आपला माथा टेकवावा, अशी ही भूमी आहे.
ही माती श्री गोविंदप्रभू, श्री चक्रधर स्वामी, श्री नागदेवाचार्य यांच्यासारख्या महापुरुषांच्या वास्तव्याने पुनीत झालेली आहे. महिमभट, केशवराज व्यास, महदाईसा यांच्यासारख्या प्रज्ञावंतांच्या प्रतिभेला याच मातीमध्ये अंकुर फुटला. समतेचा विचार 13व्या शतकात याच मातीत जन्मलेला गोविंदप्रभूंनी मांडला. श्री गोविंदप्रभू महाराष्ट्राचे आद्यकर्ते संत सुधारक होते. ते श्री चक्रधरांचे गुरु होते. श्री चक्रधरांना हिंदू धर्मातील अस्पृश्यता, स्त्रीदास्य, मांसाहार यासारख्या गोष्टी मान्य नव्हत्या. आचारधर्माचा आत्मा होऊन बसलेली मूल्ये त्यांना मान्य नसल्यामुळे श्री चक्रधर स्वामींनी महानुभाव पंथाची स्थापना केली, तेही या रिद्धपूरच्या भूमीतच. तर मित्रांनो, आपण पोचलेलो आहे रिद्धपूर येथील सासू सुनेच्या विहिरीजवळ आणि यात खूप झाडे वाढलेली आहे. तर हीच झाडे काढण्यासाठी स्वराज्य सेवा प्रतिष्ठानचे मावळे आणि रणरागिणी या ठिकाणी गोळा झालेले आहे, जे वेगवेगळ्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून आलेले आहे. सोबतच राजर्षी छत्रपती परिवार, मित्रपरिवारचे मावळे या मोहिमेत जुळलेले आहेत.
आपल्याला माहिती आहे की स्वराज्य सेवा प्रतिष्ठान अंतर्गत आपण या रिद्धपूरच्या ऐतिहासिक बारावर सासूसुनीची जी विहीर आहे तिथं स्वच्छता आणि श्रमदान करायसाठी आलो आहे. आपल्यापैकी भरपूर लोक नवीन आहेत, जे पहिल्यांदा मोहीमला आलेले आहेत. काही लोक मोहीमला आलेले आहेत पण संघटना काय काम करते हे माहिती नाही. तर स्वराज्य सेवा प्रतिष्ठान ही जी संघटना आहे ती विदर्भाच्या इतिहासावर काम करते. विदर्भाच्या इतिहासातील ज्या ऐतिहासिक वास्तू आहेत, गडकिल्ले आहेत, अशा बारावा आहेत, वाडे आहेत, मंदिर आहेत, या सर्व ठिकाणी तिथला आणि आपल्या विदर्भाचा लिखित इतिहास फार कमी आहे. त्यामुळं तो इतिहास सर्वश्रुत व्हावा, सर्वांना माहिती व्हावा, त्यावर लेखन व्हावं, त्याचे काही जुने दस्तऐवज सापडत असतील तर त्याचा अभ्यास व्हावा, यासाठी आपण सर्व प्रयत्न करत असतो आणि यानंतरही प्रयत्न करत राहू. 15 डिसेंबर, 14 आणि 15 डिसेंबर ही आपली सर्वात मुख्य मोहीम असते, जी आपण गाविलगड किल्ल्यावर घेत असतो. आपल्या विदर्भातला सर्वात मोठा किल्ला म्हणजे गाविलगड किल्ला, जो आपल्या सर्वात जिव्हाळ्याचा विषय आहे. मागच्या महिन्यात गाविलगड किल्ल्यावर आपली जी मित्र संघटना आहे, राजा शिवछत्रपती परिवार यांच्यातर्फे जवळपास 1200 पूर्ण महाराष्ट्रातून मावळे आणि रणरागिणी ताई एकत्रित येऊन खूप मोठं काम झालं. खरं तर ही शक्ती महत्त्वाची आहे. आज विदर्भात काम करत असताना शिवभक्त खूप सारे आहेत. 19 फेब्रुवारीला डीजेवर नाचणारे खूप आपल्याला मिळतात, पण महाराजांच्या विचारानं प्रेरित होऊन कुठेतरी अशा बाबीत काम केलं पाहिजे जेणेकरून हा इतिहास, महाराजांचा इतिहास, गडकिल्ले हे चांगले राहिले पाहिजे. कारण जोपर्यंत हा इतिहास आपल्या डोळ्यापुढे राहील तोपर्यंत महाराज आपल्या डोळ्यापुढे राहील. महाराज प्रत्यक्ष अनुभवायचे असतील, प्रत्यक्ष जगायचे असतील तर आपल्याला हा सर्व ऐतिहासिक वारसा टिकवणं महत्त्वाचं आहे. एक लक्षात घ्या की आपण सर्व भाग्यवान यासाठी आहे की आपण हा वारसा संपवणाऱ्यात नाही तर टिकवणाऱ्यात आहे. आपल्याला ती जाणीव आहे की हा वारसा काय आहे आणि त्यासाठी स्वतःच्या पैशानं, स्वतःचा वेळ, कारण की रविवार हा एक सर्वांना एकच दिवस सुट्टीचा मिळते. भरपूर लोक विद्यार्थी आहेत, बाकी दिवस कॉलेज, भरपूर लोकांना बाकी व्यवसाय वगैरे असते. फक्त एक दिवस सुट्टीचा मिळते आपल्याला रविवार, आणि त्याही रविवारी आपली मोहीम असते.
म्हणून भाग्यवान यासाठी की हे सर्व तडजोडी करून आयुष्यात आपण हा वेळ आपल्या ऐतिहासिक वारसासाठी देत आहोत. त्यामुळे आपण खूप मोठं काम आयुष्यात करत आहोत. आपण महाराजांच्या काळात होतो नव्हतो मला माहिती नाही, पण महाराजांनी जे निर्माण केलेलं आहे आपल्यासाठी, जो विचार निर्माण केलेला आहे त्या विचारावर आपण सर्व चालत आहोत, ही सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि त्यासाठी आपण सर्व भाग्यवान आहोत आणि खऱ्या अर्थानं मावळे आहोत. म्हणून मी सर्व महंतांना आणि दादा, शिवादादा, बाकी भोयर सर सर्वांना विनंती करतो, नितीन दादा यांनी समोर यावं, महाराजांच्या प्रतिमेला वंदन करावं आणि आपण मोहिमेची पुढची रूपरेषा पूर्ण करू. शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी.
आमच्यातील एका मावळ्याचं सिलेक्शन ITBP या फोर्समध्ये झाले, म्हणून त्याचा या ठिकाणी सत्कार घेण्यात आला आणि तो सुट्टीवर असताना या मोहिमेत सामील झाला.
श्री छत्रपती शिवाजी महाराज के जय. भवानी आता इथून आपल्याला प्रत्यक्ष कामाला खरं तर सुरुवात करायची आहे, ज्या कामासाठी आपण सर्व आतुर आहात आणि सर्व इतक्या दुरून म्हणजे अकोला, दर्यापूर, अमरावती, परतवाडा आणि स्थानिक गावातले लोक, चांदूर बाजार ते सर्व आलेलो आहोत. त्यासाठी आपण 4 टीमा इथं पाडलेल्या आहेत. ज्यांनी ज्या टीममध्ये सांगितलं आहे त्याच टीममध्ये काम करायचं आहे. विहिरीत पाणी खूप आहे, त्यामुळं आतमधली जी पहिली टीम असेल त्यांनी खूप काळजीपूर्वक काम करायचं आहे. हातात आलेल्या सूचनेनुसार त्यांना पायात कुठल्याही प्रकारचे वाहनं, चपला किंवा बुटं न घालता काम करायचं आहे. त्यामुळं खूप केअरफुली काम करायचं आहे पहिल्या टीमनं. तर त्या पहिल्या टीमचं जे प्रतिनिधित्व करणार आहे तो भोयर सर, जे रिटायर आर्मी ऑफिसर आहे आणि आपल्याला नेहमी मार्गदर्शन करत आहे. खरं तर आर्मी म्हटल्यावर डिसिप्लिन येतं, त्यामुळे पहिल्या टीमचे जे मुख्य आहेत ते भोयर सर आहेत आणि शिवादादा सोबत आहेत. तर यांच्यासोबत मी जे नावं सांगतो त्या लोकांनी धीरजदादा आहे, बडी आहे, ऋत्विक दादा आहे, धीरजदादा खोकले आहे, पवन आहे, ओंकार आहे, हरीशदादा प्राकृत आहे, नारायण दादा आहे, अभिजित दादा आहे, चेतन आहे. या सर्व लोकांनी यांच्यासोबत विहिरीच्या आतमध्ये काम करायचं. हे जेवढे नावं, सागर दादा आहे, ऋत्विक दादा आहे, जे जुने लोक आहेत, जे अनुभवी आहेत, कारण की विहिरीच्या आतमध्ये थोडं रिस्की आहे, म्हणून मी जेवढे लोक सांगतो त्याच लोकांनी आतमध्ये काम करायचं आहे. हां, त्यांनी आताच बाहेर निघून या साईडला येऊन जा.
तर युद्धाला सुरुवात होत आहे. सर्वांनी आपापले शस्त्र अस्त्र घेतलेले आहे.
आपल्याजवळ 2 तास आहे. या 2 तासामध्ये जेवढं क्लीन होते तेवढं करायचं आहे. वेळेचं सगळ्यांनी पाबंद पाळायचं आहे.
चला, 2 तास झाल्यानंतर आवाज दिल्यानंतर सर्वांनी परत इथं यायचं आहे वापस.
तर ह्या ठिकाणच्या विहिरीच्या आजूबाजूचा पूर्ण परिसर आपल्याला स्वच्छ करायचा आहे आणि विहिरीच्या आत देखील खूप झाडे वाढलेली आहेत, हे देखील आपल्याला काढायचे आहे. तर स्वच्छतेची सुरुवात झालेली आहे गौरवदादापासून. तर मित्रांनो, स्वच्छता करता करता आपण आपला समोरील इतिहास जाणून घेऊया.
नागदेवाचार्यांनी लीळाचरित्र आद्य ग्रंथ मराठी भाषेतच नव्हे तर मराठी भाषेच्या वऱ्हाडी बोलीत लिहून घेतला व बोलीभाषेच्या शास्त्रीय भाषेचे महत्त्व प्राप्त करून दिले. संस्कृत पंडितांना त्यांनी बोलीभाषेतून बोलते केले. वऱ्हाडी बोली आद्यग्रंथाची भाषा झाली. श्री चक्रधरांनी याच गावात वाङ्मयीन, आध्यात्मिक, धार्मिक, सामाजिक क्रांती केली. स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीचा दर्जा देण्याचा पहिला प्रयत्न याच भूमीत झाला. मराठी भाषेला त्यांनी याच भूमीतून शास्त्रीचा दर्जा प्राप्त करून दिला. ही फार मोठी वाङ्मयीन भाषिक क्रांती होती. महानुभावांच्या 14 सांकेतिक लिपी ही फार मोठी भाषा वैज्ञानिक व लिपिशास्त्रीची क्रांती होय. ते अहिंसेचे आद्य प्रवर्तक होते. श्री चक्रधरांनी मराठी भाषा चर्चास्तंभ बनवली. लोकोद्धारासाठी मराठीचा उपयोग केला. आद्य प्राचीन कवयित्री महदसाई यांनी या भूमीत धवळे रचले. भास्कर भट्ट, बोरीकर, नरेंद्र पंडित, विश्वनाथ पंडित, दामोदर पंडित, काशीनाथ व्यास अशा कितीतरी प्रज्ञावंत पंडितांनी या पंथात कथाकाव्य निर्माण केले. कथा, काव्य, चरित्र, आत्मचरित्र, शास्त्रीय ग्रंथ, व्याकरण, भाषा विज्ञान, लिपिशास्त्र आदी सर्व प्रकारची वाङ्मयीन निर्मिती यात झाली. तत्त्वज्ञानाची मराठीतून शास्त्रशुद्ध मांडणी करून कर्मकांड व प्रवृत्तिवादाला नकार दिला व संन्यासवादाचा पुरस्कार केला. मराठी भाषेचा झेंडा पंजाब, अफगाणिस्तानपर्यंत येथूनच पोचला. मराठी भाषाप्रेमींनी या भूमीला मानाचा मुजरा करावा अशी ही भूमी पवित्र आहे. तर या विहिरीचा इतिहास असा आहे की रिद्धपूर येथे केशव नायक म्हणून एक श्रीमंत व्यक्ती होते आणि त्या काळी या गावात पाण्याची खूप टंचाई असायची. गावात पाण्याची टंचाई असल्यामुळे केशव नायकांनी श्री गोविंद प्रभू यांची भेट घेतली आणि त्यांनी या ठिकाणी विहीर खोदण्यास सांगितले. विहीर खोदताच या ठिकाणी भरभरून पाणी लागले, परंतु आजूबाजूचा एरिया हा खाऱ्या पाण्याचा होता, पण या विहिरीला गोड पाणी लागले. या ठिकाणी गोड पाणी असेल म्हणूनच श्री गोविंद प्रभूंनी ही जागा दाखवली असावी. विहिरीला पाणी लागून विहिरीचे बांधकाम सुरू करण्यात आले. विहिरीचे बांधकाम अर्ध्यापर्यंत पोचले. काही दिवसांनी गोविंद प्रभू या ठिकाणी परत आले आणि केशव नायकांना म्हणतात की विहिरीचं बांधकाम जेवढं झालं आहे तेवढंच राहू द्या आणि विहिरीचा उद्यापन लवकरात लवकर करून घ्या या येत्या 1-2 दिवसात.
केशव नाईकांना काही समजले नाही. त्यांनी त्यांना परत म्हटले की या विहिरीचे बांधकाम थोडेच बाकी आहे, पूर्ण झाल्यावर आपण उद्यापन करूच. परंतु श्री गोविंदप्रभू यांनी नकार दिला. त्यांनी लवकरात लवकर या विहिरीचे उद्यापन करण्यास सांगितले. गोविंदप्रभूचे बोलणे ऐकून केशव नाईकांनी या विहिरीचे उद्यापन करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला आणि संपूर्ण गावाला आणि आजूबाजूच्या गावाला देखील बोलवण्यात आले. विहिरीचा उद्यापनाचा सोहळा आनंदाने पार पडला. या ठिकाणी मोठी पूजा ठेवण्यात आली आणि संपूर्ण गावाला जेवण देण्यात आले. असा हा सोहळा पार पडला आणि 2 ते 3 दिवसांनी केशव नाईक यांचा मृत्यू झाला. श्री गोविंदप्रभू महाराजांना याची कल्पना होती, म्हणूनच त्यांनी या विहिरीचा उद्घाटनाचा सोहळा लवकर पार पाडला. गोविंदप्रभूंना माहीत होते की या विहिरीच्या बांधकामा अगोदरच केशव नाईकांचा मृत्यू होणार आहे, म्हणून त्यांनी लवकरात लवकर विहिरीचे उद्घाटन करून घेतले आणि केशव नाईकांच्या आत्म्यांना देखील शांती लाभली. यानंतर या विहिरीचे बांधकाम पूर्ण झाले आणि नंतर या ठिकाणी केशव नाईकांचे कुटुंब राहू लागले. त्यांचा मुलगा, सून आणि पत्नी हे या ठिकाणी राहू लागले. काही दिवसांनी सासू आणि सुनेचे भांडणं होत होते विहिरीच्या पाणी भरण्याबाबत. ही गोष्ट श्री गोविंदप्रभू यांना माहीत झाली. ते या ठिकाणी आले आणि त्यांनी सासू सुनेच्या प्रश्नाची उत्तरे सोडवली. याच विहिरीच्या आतमध्ये एक छोटी विहीर बांधली. छोट्या विहिरीमध्ये सून पाणी भरेल आणि मोठ्या विहिरीमध्ये सासू पाणी भरेल. यामुळे दोघी सासूसुनांचे भांडणाचे प्रश्न मिटले. या विहिरीच्या वर एक मंदिर आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला छोटी विहीर, ती म्हणजे सुनेची विहीर आणि मोठी विहीर म्हणजे सासूची विहीर. याचमुळे या विहिरीला सासू सुनेची विहीर देखील म्हटल्या गेले आहे. तेव्हापासून या विहिरीला सासू सुनेची विहीर असे देखील म्हणतात. आणि ह्या विहिरीचे एक वैशिष्ट्य आहे की या भागात कितीही दुष्काळ पडला तरीही या विहिरीचे पाणी आटत नाही, असे येथील गावकऱ्यांचे म्हणणे आहे. आतासुद्धा ह्या विहिरीला खूप पाणी आहे. पावसाळ्यात या विहिरीला खूप पाणी येते आणि ते छोटी विहीर देखील या पाण्यात बुडून जाते. असा हा विहिरीचा इतिहास आहे. विहिरीची स्वच्छता आता पूर्णपणे होत चाललेली आहे. काही थोडा भागच राहिलेला आहे. या मोहीमकरिता अंकितदादा देशमुख हे जळगाव जामोदवरून, जे बुलढाणा जिल्ह्यात आहे, तेथून या मोहिमेसाठी आले होते. सर्व मावळे या ठिकाणी खूप मेहनत करत होते आणि या विहिरीला स्वच्छ करत होते. बडी विहिरीच्या आतमध्ये उतरून पाण्यावरचा कचरा काढत होता.
सगळेच मावळे आणि रणरागिणी या ठिकाणी यांनी विहिरीला स्वच्छ करण्यासाठी खूप मेहनत केली. स्वराज्य सेवा प्रतिष्ठान संस्थेचे उपाध्यक्ष नितीनदादा धर्माळे, सचिव प्रतीक पात्रे सर यांनी पण खूप मेहनत केली. अध्यक्ष शिवादादा काळे, प्रत्येक मावळा आणि रणरागिणींनी या ठिकाणी खूप मेहनत केली. विहिरीच्या आतमधून दगड काढत आहे सागर आणि धीरज. राजा शिव छत्रपती परिवाराचे मावळे धीरज खोकले यांनी सुद्धा या विहिरीतून पडलेले दगडे बाहेर काढले.
नाही, कॅमेरा काम काम नाही करायला लागत. कॅमेरा इकडे फोकस करायला लागतं जरासं.
प्रत्येक जण ह्या ठिकाणी काही ना काही काम करतच होता, फक्त मी सोडून, कारण मी फोटो आणि व्हिडिओ काढत होतो. आणि दुसरा हर्षल खंडेझोड, तो देखील फोटो काढत होता. आम्हा दोघांना सोडून सर्व कामं करत होते. हरीश भाऊ पागृत अकोल्याहून या ठिकाणी मोहीमसाठी आले होते. कोणी अमरावती, चांदूर बाजार, तिवसा, मोर्शी अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून या मोहीमकरिता मावळे आले होते. विहिरीलाच लागून असलेले हे महानुभाव पंथांचे मंदिर. याच मंदिराच्या मागच्या साईडला छोटी विहीर आहे, मंदिराला चिपकून, जिला सुनेची विहीर म्हणतात आणि मोठी विहीर ही सासूची. तर विहीर ही पूर्णतः स्वच्छ झालेली आहे. या ठिकाणचे पूर्ण झाडे झुडपे सर्व काढलेली आहे, आपण बघू शकता. आणि ही छोटी विहीर. विहिरीच्या आतमध्ये एकही झाड कचरा शिल्लक नाही. पूर्णतः विहीर स्वच्छ आणि सुंदर दिसत आहे.
अभियान सुरू करत आहे. हे गेले कित्येक दिवसापासून माननीय शिवाजी काळे हे करत आहेत. आज नक्की तुम्हाला या प्रसंगाला पाहून काय वाटतं?
जय शिवराय. स्वराज्य सेवा प्रतिष्ठान अंतर्गत नवीन वर्षाचं जे मराठी नवीन वर्ष आहे त्याचं औचित्य साधून रिद्धपूरच्या या सासूसुन्याच्या ऐतिहासिक विहिरीवर स्वच्छता आणि श्रमदानाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. या स्वच्छता आणि श्रमदान कार्यक्रमासाठी पूर्ण विदर्भातून म्हणजे अकोला, बुलढाणा, अमरावती या जिल्ह्यातून विविध ठिकाणून 65 मावळे एकत्रित आलेले आहेत, रणरागिणी एकत्रित आलेले आहेत. आपण सर्वांनी जवळपास 3 तास या विहिरीवर स्वच्छता आणि श्रमदान केलेले आहे. याच पद्धतीनं पूर्ण विदर्भभर ज्या ज्या ऐतिहासिक वास्तू आहेत तिथं आपण स्वच्छता आणि श्रमदानाच्या माध्यमातून शिवरायांचा ऐतिहासिक वारसा जपण्याचा प्रयत्न करतो. जय शिवराय.
तर आपल्या सर्वांना ही स्वच्छता मोहीम कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर लोकांना व्हिडिओ शेअर जरूर करा. तर लवकरच भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांनी आपापली काळजी घ्या आणि सुरक्षित राहा आणि व्हिडिओमध्ये ज्यांची नावे घेतले नाही त्यांनी राग भरू नका.